या बातमीचे प्रायोजक आहे Vision Academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणवीस पंच्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न पन्नास दहा त्र्याऐंशी. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
वटसावित्री पौर्णिमेच्या दिवसाची निवे येथील मधमाशांचा हल्ला घटना ताजी असताना सोमवार रोजी वडघर येथे अंत्ययात्रेसाठी गेलेल्या ग्रामस्थांवर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना सायंकाळी साडेचार ते पाच वाजेच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर वृत्त असं की वडघर येथील अनुबाई कोंडीराम आमले या वयोवृद्ध महिला मयत झाल्यानं स्मशानात त्यांचा अंत्यविधी सुरू असतानाच अग्निडाग दिल्यानंतर स्मशाना शेजारीच असणाऱ्या आईन आईनाच्या झाडावरील मधमाशांनी ग्रामस्थांवर अचानक हल्ला चढविला आणि ग्रामस्थांना मारले डंक. हल्ला इतका भयानक होता की मधमाशा ग्रामस्थांच्या पाठीमागे लागल्यानं अनेकांना घरापर्यंत पळून जावे लागले. तरी मधमाशांचा पाठलाग सुरू होता. त्यामुळे ग्रामस्थ रस्ता मिळेल त्या मार्गाला धावत होते. या हल्ल्यात सुमारे पंधरा ते वीस ग्रामस्थांना माध्यम मधमाशांनी डंख मारल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. या हल्ल्यातील सात जखमींवर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले, तर काहींनी खासगी रुग्णालयात उपचार घेतले. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आलेले ग्रामस्थ विष्णू पांडुरंग गोगावले, हनुमती रायबा कदम, नारायण हरी कदम, वासुदेव दगडू कदम, ज्ञानोबा धोंडीराम आमले यांच्यावर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती टेब स्टेबल असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं. तर रामचंद्र रामजी कदम यांच्यावर उपचार करून घरी सोडण्यात आलं. तर रामचंद्र तुकाराम कराडकर यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना अधिक उपचारासाठी माणगाव येथे हलविण्यात आलंय.
ती अग्नी जेव्हा चालू केली ना, त्या खालच्या साईडला एक झाड होते. त्या झाडाला वर ते मासके असल्यामुळं ते आगीचा धूर लागल्यामुळं ते सगळं उठलं.
किती लोकांना चावलं?
लोकांना म्हणजे दहा प सगळ्यांनाच चावल्या बहुतेक लोकांना, पण सात आठ दहा लोकांना जास्त करून चावलं असं झालं ते.
मग ते मोहोळ तिथंच थांबलं का तुम्ही लोक का?
ना, आम्ही तर प पळत सुटलो घरी, पण ते पळायला लागले तर आणखी जास्त अंगी अंगावर उड- चावायला लागले. त्यामुळे लय ते एकदम तोंड एकदम झाकून गेलं होतं बार त्या मास्क्यानी.
पाठीमागं लागलो होतो घरापर्यंत.
पाठी पाठी मग घरा पण लागली.